चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.
MHJ Unplugged मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचं MHJ Unplugged podcast आहे Prabhakar More यांच्यासोबत.
नमस्कार.
More, what you feel about this podcast?
Wow, podcast as like love it podcast Sony Marathi love you. कळलं?
<laughs> नाही.
मग कशाला उगाच भानगडीत पडता बाय. <laughs>
मोरे, खूप मजा येणार आहे, खूप खूप मजा येणार आहे.
Thank you. Yes.
पण म्हणजे वस्त्रहरण, घासरे रामा, आम्ही पाचपुते आणि Maharashtrachi Hasyajatra, हा सगळा आहे 27 वर्षांचा खडतर प्रवास.
येस, Pachpute 17.
सुरुवात 1998 सालापासून करूया.
येस, चालेल.
साल 1998.
1998.
काय सांगाल मोरे?
वस्त्रहरण, शिवाजी मंदिरचा कट्टा म्हणजे सरस्वती हॉटेल हा कट्टा तेव्हा पूर्वी भेटायचं ठिकाण ते.
हो हो हो.
बऱ्यापैकी प्रदीप पटवर्धन वगैरे असे चांगले जे प्रसिद्ध नट होते ते मला बघायला मिळायचे. मला फार कौतुक वाटायचं, कारण आम्ही खेडेगावातनं आल्यामुळे काय हे पाहिलेलं नसायचं पहिलं. असं करता करता प्रकाश पटवर्धन, जे पटवर्धन क्लासेस आहे, हां, तर त्यांनी मला हेरलं की हा जरा फारच गांजरेला दिसतोय थोडक्यात.
हो हो हो.
मग कधीतरी चहा पाजणं, कधीतरी वडापाव खाऊ घालणं, फार उपकार त्या माणसाचे. तर आमची चांगली गट्टी जमली होती आणि 5-6 आणखी मित्र जमले होते तिथे. संजय झांजे बाबूजींकडे होता, मच्छिंद्र कांबळेंकडे,
मित्रांनो, बाबूजी म्हणजे प्रसिद्ध नाटककार, निर्माते, दिग्दर्शक, मालवण सम्राट मच्छिंद्र कांबळे.
कार ब्राट कांबळे. तर संजय झांजेशी माझी ओळख करून दिली आणि मला म्हणाले की हा तुमच्या कोकणातला आहे, तर ह्याला नाटकात काम करायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. आणि तो मला बाबूजींकडे घेऊन गेला.
हम्म
मी बाबूजींना असं मी पाहिलं होतं स्टेजवर, म्हणजे कोणी पास दिला तर जाऊन बसायचं, आणि आता प्रत्यक्ष बघितलं होतं, प्रत्यक्ष त्यांच्या बाजूला उभा होतो.
हम्म.
अरे बापरे, मी तुम्हाला सांगू ना काय तेज त्या माणसाचं. तर बाबूजी तेव्हा वस्त्रण कसं 6-6 महिने बंद असायचं नवीन नाटक आलं की. मग ते म्हणाले की आपण एक काम करूया, जुने नट आहेत ते आता किती असतील नाही असतील माहिती नाही आहे, पण तू 5-6 जणांना तयार कर, वस्त्रणच्या भूमिका ज्या आहेत त्या.
अच्छा. हम्म. बर.
5-6 जण होतो. मग आम्ही रिहर्सल सुरू केली. संजय झांजे आमची रिहर्सल घ्यायचा.
हम्म
मग त्यातली सगळी जी पात्र आहेत, धृतराष्ट्र, दुशासन, दुर्योधन, ही प्रत्येकाला वाटली.
हम्म.
आणि माझ्या वाटीला धृतराष्ट्राची भूमिका, धृतराष्ट्र.
बर.
आणि त्याची रिहर्सल चालू झाली. कधी शिवडीला असायची, कधी यशवंतराव नाट्यमंदिराच्या बाजूला तिथे रिहर्सल असायची.
हो.
आणि वस्त्रणचा जेव्हा प्रयोग आला जवळ आणि आम्ही जेव्हा प्रयोगाला गेलो तेव्हा धृतराष्ट्राची भूमिका करणारा नट त्यांचा जुना आला होता.
हम्म.
त्यांचा तो जुना नट आलेला म्हटल्यावर आता शेवटी वर्षानुवर्ष काम करणारा त्याला नाही कसा म्हणणार बाबूजी. आणि माझ्यासमोर त्याने कपडे घातले, त्याने मेकअप केला आणि तो काम करत होता. आणि मी ज्यांना घेऊन गेलो ते सगळे मेकअप करून कपडे घालून स्टेजवर होते आणि मी विंगेत होतो. थोडंसं वाईट वाटलं. म्हटलं यार काय कोणास ठाऊक.
थोडासा म्हणजे हरल्यासारखं वाटलं मला. मग मी तो विषय सोडून दिला. विषय सोडून दिला. पेपरमध्ये जाहिराती पहिल्या वाचायच्या. मग जवळजवळ महिनाभर गेला असेल, पेपरची जाहिरात होती, वस्त्रहरणाचा प्रयोग वाशीला होता, विष्णुदास भावेला.
बर.
तिथे गेलो.
हं.
अरे बाबूजीने मला बघितलं, मोरे असाच खय, तर उगाच आपलं काहीतरी खोटं सांगायचं म्हणून गावाकडे गेलो होतं. कुठल्या गावाकडे, आपल्याला स्ट्रगल करायला आलोय. तर झांजेला बोले, झांजे एक काम कर, एका राक्षसाचे कपडे घाल. तर मग मी दिवशी, हा तर ते राक्षस आणि वर देव बसतो नाही का, मग मी एक राक्षस झालो त्या दिवशी.
प्रयोगाच्या दिवशी? हो, हो.
राक्षस तर राक्षस, पहिल्यांदा आयुष्यामध्ये कपडे घातले नाटकातले आणि स्टेजवर गेलो.
वॉव! हां.
वाक्य बिक्य काही नाही, कारण वाक्य काही तो संजय झांजे बोलायचा राक्षसाची. मग तो देव माझ्या पाठीवर, पण काय असं वाटलं यार. आणि वस्त्रहरण म्हणजे हाऊसफुल प्रयोग ना, पब्लिक त्यांच्या लाफ्टर, या आपल्याला इतका आनंद वाटला.
हो.
आणि तो एक प्रयोग झाला. असे दोन प्रयोग केले राक्षसाचे. परत मनात आलं की यार काय करतो आपण, याच्यातून काय घडेल असं मला वाटत नाही. परत माघारी फिरलो. परत सतत डोक्यात विचार की नको आपण करूया. परत एक महिन्यानंतर परत पेपर तर वाचायचोच नेहमी, वाचनालयामध्ये जाऊन जाहिरात, परत वाशीलाच प्रयोग होता. वाशीला गेलो तर दुर्योधनाची भूमिका करणारा जो नट होता तो आला नव्हता. आणि मी आपलं त्यांच्या मागे पुढे फिरायचो, दिसायचो त्यांना, दिसलं पाहिजे ना की मोरे आलाय म्हणून. अरे मोरे इलस तू, माहीत आहे खय गायब खय होतस तू. म्हटलं गायब नाही हो, गावाकडे गेलो होतो. प्रत्येक वेळी गावाकडे गेलो म्हणून थापा मारायचो त्यांना. ए मग संजय झांजे आला, बाबूजी तो आला नाही दुर्योधनाची भूमिका करणारा, ह्या का घाल कपडे मला. माय गॉड, मी बस कपडे घाल ह्याच्यातच मला सगळं असं झालं की मिळालं असं वाटायला लागलं.
सगळं मिळालं त्या दिवशी.
मग माझा एक आणखी एक मित्र होता तुषार खेडकर, तो म्हणाला, तो दुःशासन करायचा, तर तो म्हणाला मी दुर्योधन करतो, तू दुःशासन कर.
हं.
मला काय सगळं नाटक पाठ होतं, पांडव कौरव सगळ्यांचं पाठ होतं. कपडे घातले, मेकअप वगैरे केला, माझ्यासारखा मीच त्या दिवशी सारखा आरशात बघत होतो मी, कारण पहिल्यांदा करतोय ना हे, कधीच मला मिळालं नाही असं मस्त. आणि मग प्रयोग झाला, खुश झालो, जाम मजा आली. बाबूजींनी माझं मस्त करतोस काम वगैरे. आणि त्या वस्त्रांमध्ये एक गंमत की त्या वाक्यांना टाळ्या वगैरे यायच्या ना सहज अगदी. असा मग दुसरा प्रयोग पार्ल्याच झाला आणि आता तिसरा प्रयोग शिवाजी मंदिरला होता आणि त्या प्रयोगाला तो जुना नट आला होता
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा. मग बाबूजी आले, त्याला बघितलं, मला बघितलं आणि मग संजय झांजेला सांगितलं की थांबले, थोडासा विचार <laughs> करावा लागला त्यांना. कॉईन असेल तर काढ, आपण टॉस करूया.
काय सांगताय मोरे?
हां, टॉस करूया की तो करेल की हा करेल. कुणास ठाऊक, म्हणजे आपण असं म्हणतो नशीब वगैरे असं म्हणू नये प्रत्येक वेळी, पण इथं लिहिलं असेल कदाचित. कलाक्षेत्रात माझी पुढची वाटचाल चालू राहणार होती. तर माझ्याकडे कॉन्फिडन्स असा आला, एक आत्मविश्वास. मी बाबूजींना म्हटलं की बाबूजी, मला टॉस उडवून काम नको आहे. मला माहिती आहे हा तुमचा जुना नट आहे, खूप वर्षानुवर्ष तुमच्यावर काम करतो. मला आवड होते म्हणून मी नाटकात काम करायला आलो. मला आज ना उद्या नक्कीच मिळेल. ते माझ्याकडे बघत राहिले. मी थोडासा घाबरलो, म्हटलं आता काय मोठा माणूस. पाठीवर थाप मारली, म्हणजे बस मेकअपला बस, आणि ह्याच्या पुढे आता तूच काम करशील. मेकअपला बसलो आणि सलग 460 प्रयोग केले मी वस्त्रहरणचे, सलग.
वाह! मोरे, वाह!
आणि मग ते सुरू झाले, झालं, मग थांबलो नाही.
पण मग वस्त्रहरणच्या आधी नाटकाचा अनुभव गावाकडे म्हणा, जसं नमन असायचं, गणपतीमध्ये म्हणा काही कार्यक्रम असतील किंवा होळीच्या वेळेला कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लोककला सादर केल्या जातात.
हो, हां, हो हो.
पण मग शाळेमध्ये म्हणा, गावाकडे म्हणा, नाटकाशी
गावाला नमन ही संस्कृती आमच्याकडे जोरदार.
हां.
म्हणजे समजा आता लग्न असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, बारसा असेल, तर आमच्याकडे एकमेव कार्यक्रम नमन, तो आम्ही लहानपणापासून बघत आलो. मग मी आलो कॉलेजमध्ये, माझे वडील मिलिटरीत होते. मग कॉलेजला आलो तर मी मिलिटरी बॉईज हॉस्टेलला मी राहायचो, मिलिटरीवाल्यांचं. तर तिथे हे काही नव्हतं ॲक्टिव्हिटीज.
पण तिथे काहीही अभिनय क्षेत्रामध्ये न करणारे Prabhakar More मल्लखांबामध्ये उत्कृष्ट मल्लखांबपटू होते.
हां, हो, होतं, हो हो हो, नक्की.
आणि मल्लखांबासाठी जी एनर्जी, जे पोटेन्शियल आणि जी फ्लेक्झिबिलिटी लागते, माझ्या मते मोरे ते सगळं त्याचा उपयोग आज तुम्हाला रंगमंचावर वावरताना आणि एका दिवशी कधी 2 प्रयोग, कधी एका दिवशी 4 प्रयोग करताना माझ्या मते त्याचा नक्कीच त्या एनर्जीचा फायदा होत असेल.
हो हो हो, आत्ता येस, नक्की. कधी एक 4 प्रयोग. हो हो, ती एनर्जी त्याच्यामुळेच आहे ती. कारण तेव्हा मी मळखांब, व्हॉलीबॉल, कबड्डी हे आम्हाला हे करायचे आणि व्यायाम वगैरे करणं, रनिंग करणं. कारण म्हणजे <laughs> तिथे यायचं म्हणजे आपण मिलिटरीत भरती व्हावं ह्याच्यासाठी टाकलेलं होतं. आणि हॉस्टेलला असल्यामुळे ह्या ॲक्टिव्हिटीज काहीच नव्हत्या. आणि मी DBJ कॉलेजला जेव्हा शिकत होतो तेव्हा असं काही आत्ताच जसं आहे कॉलेजमध्ये त्या यूथ फेस्टिवल, एकांगी स्पर्धा, तेव्हा काही नव्हतं.
हं.
पण मला फार आवड पहिल्यापासूनच.
हं.
म्हणजे मी आमच्याकडे नमन रात्री बघितलं की ते राजे रजवाडे सगळे अशा पेन्सिलनी मिशा काढायची, कापसाच्या दाढ्या लावायचे.
हं.
काहीतरी कॉस्ट्यूम. तर माझे वडील मिलिटरीत होते आणि रिटायर झाले ते धोतर नेसायचे. हां, तर ना मी ती धोतर नेसायचो आणि त्या कापसाच्या मिशा लावायचो आणि आपल्या खेडेगावातलं घर ना, उगाच ॲक्टिंग करायची एकटाच आणि त्याच्यात खूप आनंदी असायचो.
पण काय डायलॉग्स वगैरे आठवतात?
हां, म्हणजे ते राजा महाराजांचे, "बोल राज्य देणार की नाही?"
हां.
म्हणजे जास्वंदी, आमच्याकडे जास्वंदी खूप होत्या. त्या जास्वंदी एक तोडायची आणि त्याचा चाबूक बनवायचा आणि आमच्याकडे असं गुरं वगैरे बांधण्यासाठी असे खांब असतात नाही का रोवलेले, तो एखादा खांब घ्यायचा आणि त्याला नुसता जोडायचा, बोल राज्य देणार की नाही, बोल राज्य देणार.
हां. <chuckles> हो, हो.
तो काय हालायचाच नाही जाग्यावरनं, आम्ही मात्र हालायचो. <laughs>